मंचर नगरपंचायत निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 4 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार विकास जाधव यांनी आज आपल्या प्रचाराला धार्मिक वळण देत श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन मनोभावे दर्शन घेतले. यावेळी विकास जाधव यांनी मतदारांशी संवाद साधताना आपला परिचय करून दिला आणि ते प्रभाग 4 मधून का उभे राहिले आहेत हे स्पष्ट केले. त्यांनी सांगितले, आतापर्यंत आपला प्रभाग क्रमांक 4 कायम दुर्लक्षित राहिलेला आहे. प्रभागाच्या समस्या नगरपंचायतीमध्ये प्रभावीपणे मांडल्या गेल्या नाहीत. ते पुढे म्हणाले, प्रभागाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी आणि तुमच्या समस्या सोडवण्यासाठीच मी नगरसेवक पदासाठी उभा राहिलो आहे. मला संधी दिल्यास मी प्रभागाच्या विकासासाठी पूर्ण ताकदीने काम करेन. विकास जाधव यांच्या भूमिकेचे नागरिकांनी स्वागत केले. उपस्थित मतदारांनी त्यांना आश्वासित केले की काळजी करू नका, तुमचा उद्देश चांगला आहे आणि आम्ही तुमच्या कामासाठी भक्कमपणे पाठीमागे उभे आहोत. विकास जाधव यांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन निवडणुकीच्या कामाला सुरुवात केली आहे. नागरिकांकडून मिळालेला हा पाठिंबा त्यांच्या उमेदवारीसाठी सकारात्मक ठरला आहे.
मी काही जास्त काही बोलणार नाही, फक्त स्वामींच्या मनात जी इच्छा आहे, स्वामींना माझ्याकडे जे काही करून घ्यायचं आहे ती सेवा मी फक्त करणार आहे. मी आता मंचर नगर पंचायतची निवडणूक आहे, प्रभाग क्रमांक 4 मधून मी उमेदवार आहे. बस, बाकी काहीच नाही.